ज्योत बनून महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींच्या जीवनात प्रकाश घेऊन येणारी क्रांतिकारी स्त्री म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. दहा मार्च म्हणजे त्यांची पुण्यतिथी. सिन्नर शहरातील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला पदाधिकाऱ्यांसह सिन्नर शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी सिन्नर नगर परिषद कार्यालयाजवळील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या दोनशे पंचविसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. महिला व दलित समाजातील लोकांना अत्याचाराविरुद्ध आवाज उठवून शिक्षणाची कवाडे खुली करून देण्यापैकी एक प्रमुख नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी जात, पात, लिंग भेद सारा मागे सारून मुलींना, महिलांना, विधवांना घराबाहेर पडून शिकण्याची संधी खुल्या करून दिल्या. ज्योतिबांच्या मृत्यूनंतर त्यांनी समाजसेवेचा वसा पुढे चालविला. प्लेग रोग्यांची सेवा करताना सावित्रीबाई फुले यांना प्लेग झाला. त्यात त्यांचे दहा मार्च एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी निधन झाले. समाजसेविका म्हणून सावित्रीबाई अनेकांना ठाऊक होत्या, मात्र त्या उत्तम कवयित्री देखील होत्या. त्यांच्या दोनशे पंचविसाव्या पुण्यतिथीनिमित्त सिन्नर शहरात अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला पदाधिकारी ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रियंका द्विवेदी, मेघा दराडे, मीराबाई नागरे, प्राजक्ता पालवे, मनीषा खैरे, शैला खैरे आदींच्या वतीने सावित्रीबाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी Sanjay Kedar, doctor G L Pawar यांसह इतरही महिला संघटनांच्या वतीने सावित्रीबाईंना अभिवादन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची महिला तालुका अध्यक्ष. सर्वप्रथम मी आज सावित्रीबाई फुले पुण्यतिथीच्या सर्वांना शुभेच्छा देते. आज आम्ही ज्यावेळेस सकाळीच सिन्नर नगरपालिकेत आलो त्यावेळेस आम्हाला इथे थोडासा कचरा दिसला, परंतु त्याच वेळेस आमचे कर्तव्यदक्ष शिपाई आहेत मुरकुटे भाऊ, त्यांनी लगेचच झाडू आणून सर्व हा जो सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याजवळचा जो परिसर आहे तो अतिशय स्वच्छ केला आणि मला सावित्रीबाई फुलेंचं सुद्धा पुतळ्याचं त्यांनी स्वच्छता करून दिली. सर्वांच्या आपण ज्या सर्व ह्या महाराष्ट्रात इतक्या सिक्युअरली शिकत आहोत आणि आपण आपल्या पायावर उभं आहोत, तर त्या माऊलीची आज पुण्यतिथी आहे. तर सावित्रीबाई फुलेंना आज सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते अभिवादन करते आणि तसेच आज मी ह्या माऊलीला माझे शतशः प्रणाम आणि धन्यवाद की आज तिच्यामुळे मी सुरक्षित आहे आणि माझ्या पायावर उभी आहे. आज मी मला अपेक्षित असं होतं की आज सर्वच महिलांनी सिन्नरमधल्या इथे यावं आणि अभिवादन करावं, कारण आज आपण जे काही आहोत या माऊलींनी त्यांच्या काळामध्ये जे अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना त्यांच्या महात्मा फुले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांना समाजात खूप विरोध झाला. म्हणतात ना, चांगल्या गोष्टीसाठी सुरुवातीला खूप विरोध होतो. तो सावित्रीबाई फुलेंचा आम्ही आदर्श घेऊन आज सर्व महिलांना मी विनंती करते की आज या माऊलीची पुण्यतिथी आहे, परंतु महिलांना मी बऱ्याच महिलांना विचारलं की आज काय आहे, तर त्यांना माहीत नाही. ही शोकांतिका आहे. आणि आज जर सावित्रीबाई फुलेंची पुण्यतिथी आहे तर माझ्या सर्व शाळेत शिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनी, आज ज्या ऑफिसर्स आहेत, सर्वांना माझी विनंती असेल महिलांना की सावित्रीबाई फुलेंची तुम्ही आठवण करावी, त्यांना अभिवादन करावं आणि सर्व महिलांचं जे दै आराध्य दैवत आहे त्यांना माझे शतशः प्रणाम.
नगरपालिकेतील सर्व कर्मचारी तसेच महिला वर्ग पण उपस्थित होता. आमचे सिन्नरचे नगरपालिकेचे सीओ संजयजी केदार सर यांनी पण आज आमच्या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केले आणि सिन्नर सर्व सिन्नर नगरीतील महिलांच्या वतीने सावित्रीबाई फुलेच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी चांडक कन्या विद्यालयातली क्रीडा शिक्षिका सौ जागृती अविनाश ठुळे. आज इथे नगरपालिकेच्या इमारतीत आम्हाला सावित्रीबाई फुले पुण्यतिथी निमित्त निमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्हाला इथे बोलवलं गेलं. त्यामुळे मी आहुजा मॅडमचे खूप खूप धन्यवाद देते. सर्वांना एकच विनंती आहे की ज्यांच्यामुळे आज आपण इथे उभं राहू शकलो आहोत, पूर्ण महिला वर्ग सक्षम झालेला आहे, कारण शिक्षण हे महत्वाचं आहे सगळ्यांसाठीच आणि त्याचे त्याचा मुख्य पाया सावित्रीबाई फुले यांनी उभा केलेला आहे. म्हणून त्यांना आपण विसरून चालणार नाही. तेव्हा त्यांची जयंती त्याचप्रमाणे त्यांची पुण्यतिथी सुद्धा आवर्जून आपण आठवण ठेवून त्याला त्यांचा विनम्र अभिवादन केलं पाहिजे. अशा या सावित्रीबाई फुलेंना माझे कोटी कोटी प्रणाम.
आज मी सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीला सर्वप्रथम त्यांना मी अभिवादन करते आणि आपण सर्व विद्यार्थिनींनी देखील त्यांना विसरून चालणार नाही, तर त्यांना देखील आपण आवर्जून आठवण करून त्यांचं अभिवा अभिवादन केलं पाहिजे की त्यांच्यामुळे आज आपण सुरक्षित आहोत.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं आज या ठिकाणी स्मृतिदिन आपण साजरा करत आहोत की आज या ठिकाणी जे आम्ही उभो आहोत केवळ फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्यामुळे या ठिकाणी आम्ही येऊ शकलो. या महापुरुषांनी आज या संपूर्ण जगाला एक ज्ञानाचं पर्व उभं करून दिलं, की ज्ञानाची दारं उघडी करून दिली, त्यामुळे आम्ही या ठिकाणी शिकू शकलो आणि सिन्नरमध्ये आम्हाला आज या येता आलं आणि सिन्नरमध्ये वास्तव्य करू शकलो. अन्यथा आम्ही ग्रामीण भागामध्येच शेती करत राहिलो असतो. खऱ्या अर्थानं आपल्या घराकडे न पाहताना आपल्या पतीला पूर्णतः साथ देऊन त्यांनी ह्या जगामध्ये फार मोठी क्रांती केली आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून त्याचा जो मूळ नफा जो मिळाला तो आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी झाल्या. केवळ हे श्रेय वरवर जरी दिसत नसेल पण त्यांनी स्त्रियांना शिक्षणासाठी जी मदत केली ते अवर्णनीय आहे. त्यांचे उपकार कोणी फेडू शकणार नाही. आज माझ्या शेजारी ज्या महिला उभ्या त्या देखील शिकल्या, केवळ त्यांच्या पुण्याईमुळे आपण या ठिकाणी आहोत आणि महात्मा फुलेंनी देखील या ठिकाणी त्यांना उभं केलं. त्याचं प्रतीक म्हणून आज पुणे विद्यापीठाला त्यांचं नाव देण्यात आलं आणि त्या ठिकाणी पूर्णा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात आला. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाने त्यांच्या कार्याची दखल घेतली. त्यांचं महाराष्ट्र शासनाने देखील खरं आभार मानलं पाहिजे की अशा विचारांच्या माणसांच्या पाठीमागे राहिलं तर आपल्याला आपल्या देशाची प्रगती करता येईल. एक माणूस सुधारला तर पूर्ण देश सुधरू शकतो, हे उदाहरण यातून निष्पन्न होतं. आज आपल्याला एकविसाव्या शतकामध्ये अजून देखील त्यांचं कार्य अपूर्ण आहे. ते कार्य करण्याची परमेश्वर आम्हाला या ठिकाणी बुद्धी देवो आणि सहकार्य ठेवो. त्यांचं कार्य आम्हाला पुढे कसं नेता नेता येईल असं आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कणभर होईना आम्ही प्रयत्न करू. मनभर तर नाही करू शकत पण कणभर नक्कीच करू, अशी या ठिकाणी मी माझी संकल्पना मांडतो आणि थांबतो.